तर तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी देखील दखल घेतलेली आहे. समिती गठीत करून फडणवीसांनी चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसंच धर्मदाय सहआयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एका समितीचं गठन करण्यात येणार आहे आणि या समितीमार्फत नक्की काय झालं ती तथ्यांची तपासणी करण्यासाठी समिती गठीत करण्यात येणार आहे आणि चौकशी सुद्धा करण्यात येणार आहे. तर पाहूयात कोण असणार आहे या समितीमध्ये. या समितीमध्ये सहकक्ष प्रमुख धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष असणार आहेत. तसंच मुख्यमंत्री सचिवालयाचे प्रतिनिधी सुद्धा या चौकशी समितीमध्ये असतील. तर जे जे रुग्णालयाचे मुंबईचे अधीक्षक सुद्धा या समितीत असतील, ते सुद्धा चौकशी करतील. आणि विधी तसंच न्याय विभागाचे उपसचिव सुद्धा या चौ समावित समाविष्ट असतील या चौकशी समितीमध्ये.